जसं तू सांगितलंस स्वयम् Explore Self या संस्थेबद्दल, ती नक्की काम कसं करते?
स्वयम् Explore Self हे जर तू नावच बघितलं, स्वयं म्हणजे आपण स्वतः, एक्सप्लोअर म्हणजे शोधणं आणि सेल्फ म्हणजे स्वतःला.
बरोबर.
सो ह्याच नावाच्या अनुषंगाने तुमचं emotional wellbeing किंवा तुम्हाला जो emotional support लागतो त्यावेळेला, कारण मग तुमच्यावर ही वेळ आल्यानंतर ना तुम्ही पूर्णपणे विस्कळीत झालेले असता आणि तुम्हाला कळत नाही की कुठे जाऊन मी काय फिगर आउट करू.
बरोबर.
आता आपला सगळा फोकस जो आहे तो तरुण वयात आलेलं वैधव्य आणि त्यांना काय तर ह्या ह्या गोष्टी.
हो.
आता काही काही गोष्टी असतात ना त्या सगळ्याच तुमच्या कुटुंबाचा जरी सपोर्ट असेल त्यांच्यासोबत शेअर करू शकत नाही, जसं की sexual needs, physical needs, emotional असतातच पण फिजिकलही असतात, मग ते कुठे बोलणार?
बरोबर बरोबर. हो.
आणि प्रत्येकाला असंही असतं की दरवेळेला तुम्ही काउन्सिलिंगला जाणं प्रत्येकाला फिजिबल वाटेलच सगळ्याच दृष्टीने, सायकोलॉजिकल सुद्धा किंवा फायनान्शियल सुद्धा, हे फिजिबल असेलच असं नाही.
बरोबर. कर.
मग तुमचीच स्वतःची अशी कम्युनिटी असेल जी एकमेकांना आधार देणारी असेल तर त्याच्यात तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींची उत्तरं मिळायला लागतात when you become the one out of them.
बरोबर.